मराठवाड्यात सर्वत्र एकोणीस ऑगस्टपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द येथील गलाटी नदी पाणलोट क्षेत्रात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस झाल्याने पाचोड बुद्रुक ते पाचोड खुर्द या दोन्ही गावाला जोडणारा गलाटी नदीला पूर आल्याने अक्षरशः पूल वाहून गेला. स्थानिक गावकऱ्यांची हा पूल मुख्य जीवनवाहिनी असल्याने या पुलावरून गावकरी विद्यार्थी आपल्या कार्यस्थळी पोहोचतात. त्यात देशाचे भविष्य म्हणवणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांची शाळेला सुट्टी निश्चित झाली, तर दुसरीकडे ग्रामस्थांची दैनंदिन कामे देखील किती काळ स्थगित राहतील हे मात्र अजून अनिश्चित असल्याचे या पुलाच्या झालेल्या अवस्थेकडून पाहून म्हणावे लागत आहे.
हो तर ओके काम झालं हे. पाहिल्या याच्यात कांदा पण पाहिलं होतं निघला. कारण जमलं होतं ना तळ्यात पाणी. काय नाही त्याला शेत आहे ना, काय झालं काय शेताने लय निघाण झाले असं रे.
यार काय झालं ते झालं बा.
मंडव लोटला मग येईल.
आज येतो आम्ही म्हणे पुलच फुटला.
आम्ही तीन वाजता मालाला चाललो होतो भाजी मंडीत.
हम्म.
ते इकडून आलो आम्ही, गावी राहतो पाचोड खुर्द.
हम्म.
इथून आम्ही इकडे यायला लागलो. रात्री ते मंदिर आहे का, मंदिराला पायऱ्याला पाणी लागलेलं होतं.
हम्म.
मग आम्ही तिकडे गेलो, मग अंबड रोडनं तिकडून आलो.
किती वाजता घटना आहे रात्री?
हा, दोन अडीच वाजता. हो.
त्यावेळेस पूर्ण पूल पाणी खाली होता का?
हा, पुरं इधर लोक पाणी होतं पुरं या गाडी लोक.
हम्म.
त्या मंदिरा लोक तिकडं लोक पाणी होतं.